नमस्कार मित्रांनो, मी Kushal Shirke स्वागत करतो पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही प्रबळगडला. सगळे मित्र मित्र त्याआधी सगळं नारळ वगैरे फोडून घेतलं आहे आणि आता शिवाजी महाराजांचं दर्शन करायचं आहे इथं. तर वा बस, काही टेन्शन नाही. चला बस आता तिथं बस, तिकडे बस तू. लायसन्स आहे तुझ्याकडे? माझ्याकडे नाही. तू बस तिथं. लायसन्स आहे त्यांनी, बसा पुढे. इकडं देवीदास म्हणजे देवा, तुषार, इथं समीर, इकडे हर्ष आणि अथर्व. तुमचे अथर्व करते धरते अथर्व.
हे जा कुशल पाटील, व्हिडिओ घेतोय.
व्हिडिओ घेतो का? चल मी करतो बंद आता. झेंडा पकडायला सांग, पडेल तो पाठी. आता पनवेलला थोडा नाश्ता करायला, नाश्ता करतायत इकडे घरात. अरे संपला का डबा यो? काय खजूर लाईट वाईट सगळे. तोंड बघ कसं चालतंय तुषारचं.
फायनली पोचलोय आम्ही आणि आता वरती चढायला सुरुवात करतोय.
रायगडला
पकड बॅग का तुषार आहे का?
<laughs> बाबा तुषारला, तुषार माझी पण देऊ का बॅग? काय रे, ही घे धर, ही घे ही घे. आता हेल्मेट काय ठेवलं, हेल्मेट पण घ्यायचे ना.
फक्त माझा आहे.
बघू शकता पूर्ण पूर्ण जंगलच आहे.
त्याला दुखत नाही तर काय करू?
इकडे जायचं आपल्याला वरती. हे बघा इकडे
पडशील मरशील, न्यायला लागेल तुला.
कोण उचलणार आहे त्याला, इथंच ठेवून जाऊ.
मला माझी बॅग उचलायला कंटाळा येतो.
हा ना,
ए पाणी जपून ठेवा, हे रायगड सारखी दुकानं नाही इथं वरती.
वरती काय नाही भेटणार. मी मोठा येत, ही बाटली आणली मोठी मिरिंडावाली.
मग ठीक आहे.
अरे भाऊ, पाण्याची कमी नाही.
मागे येतील मागणं पटकन. कुठे गायब झाला तो? झाली वय
चढता चढता मग
माकडं दिसली इकडं. ते बघ खाली फिरतात बघ अशी.
माकडं नाही, तुषारचे भाऊ बांधव.
बघा इथं बसलाय, चढतोय.
मला दिसत
लई आहेत.
इकडं कुठे गेला?
हे बघ इकडे इकडे
ह्यो एक ते तिसरा माकड.
लय माकडे रे.
अरे ह्यो गायबच झाला इकडचा.
गाडी आणणार आहे इकडे. हम्म
अरे कुठं आणतो पण इकडं? तो तो पळाले बघ, तू पुढं बघ किती आहेत.
वजन नाही तरी बसलाय.
कुठे आहे का खाली? वरती आला का? त्याला घेतो थांब. पळाला तो, घाबरला रे.
कुत्रा आला माझ्या बघ इकडे.
कुठे आहे कुत्रा? नाही रे बाबा.
हा, आपल्याला त्या साईडला नाही आलं ना, अर्धा अर्धा.
हम्म, जरा पिया. बघू चांगला लागतं काय?
एवढं टाकायचं.
चांगलं आहे.
हे कुशल माझं पण.
घामाची.
करू का?
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती पते.
जय, जय, हर हर महादेव महादेव महादेव,
हर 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 जय भवानी.
जय शिवाजी. मित्रांनो पाटी बघा, आता पायऱ्या थोड्या
आल्या ना
फायनली असं
चढल्यात
ए दहा पंधरा मिनिटं
वाटतंय आता
आणि इथे बजरंग बली आणि गणपती बाप्पाचा दगडीमध्ये मूर्ती आहे.
सुरुवातीलाच गणपती बाप्पाची
गडाच्या चढायच्या टायमालाच आहे.
अशी कोरले दगडावर. आणि मित्रांनो तुम्हाला बोलायचं राहिलंच, सगळ्यांना माझ्याकडून रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे रामनवमी, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा रामनवमीच्या. हे पायऱ्या चालू झाल्या काय रे मित्रांनो? अजून पायऱ्या चालू नाही झाल्या, चढायचं. भाऊ इकडून शॉर्टकट नाही हो का भाऊ? इथं कुठला स्टॉप आहे बघतो मी हे वरती डोंगरात. मित्रांनो आलो शॉर्टकटने आलो, लवकर तरी आलो. हे बघू शकता मित्रांनो वरती, हे बघ, हे इकडून गेलेत, मी आलो इकडून. नाला छोटासा ओढ आहे, सुकलाय, पाणी काय नाही त्याच्यात. हे वरती बघा, हे बघा अजून एवढं वरती जायचं आहे. आलं अर्धच वरती आलो अजून, ते बाजून खूप खाली आहेत रे. काय रे तुषार सम्या, लय खाली आहेत ते अजून.
चढताना काय नाही वाटत ह्या ह्याच्यावरनं, उतरताना बा
उतरते पाय हलतील,
उतरताना पाय स्लिप व्हायची भीती.
लयच पाय स्लिप होतील,
चढताना कसं तरी कंट्रोल करू शकतो, उतरताना उलटा असतो.
पाय हलतात बाबा उतरते वेळी.
इथे कुठेतरी असणार गुफा आहे.
इकडे असेल ह्या साईडला, बॅक साईडला रस्ता आहे. रस्ता म्हणजे वाटच आहे. मित्रांनो इथे बघा, इथे गुफा आहे. ही बघा गुफा आहे. आवाज पण घुमतो खूप. किती खोल आहे ते काय माहीत नाही, एवढंच असेल वाट बहुतेक. एवढीच आहे का रे गुफा?
आतमध्ये आहे थोडी.
एवढीच आहे ना की आतमध्ये अशी आहे?
आतमध्ये हा वाटत.
तर नाही का आतमध्ये? नको बाबा जायला.
मोठं शिवाय काय नाही.
वटवाघूळ नाही, आपले मधाच्या माश्या वगैरे असल्या ना फोडून खातील.
जातात माणसं आतमध्ये.
जातात का? जाऊ का बाबा? बाबा बॅग काढून जातो मी. मित्रांनो चालू आहे आतमध्ये, बघतो थोडा. जात नक्की जातात ना माणसं. मित्रांनो बघू शकता पूर्ण वाकून वाकून आले खाली आहे ना गुफा आहे बघा त्या. खूपच आतमध्ये म्हणजे खूप म्हणजे खूपच मोठी आहे. ही बघू शकता इकडे इकडे अर्धा रस्ता आहे, इकडे इकडे एवढं आहे, इकडे ही गुफा. आवाज पण एकदम खतरनाक घुमतो याच्यामध्ये. हे मस्त आहे रे एकदम. काय रे
थांब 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 थांब.
ये सावकाश, मस्त आहे एकदम.
हा ह्या साईडला बघू.
एवढीच आहे पण त्या त्या काळात कशी काढली असेल पण एवढी? त्यांच्याकडे हत्यार वगैरे एवढी काय नव्हती आता सारखी. आलो गुफेतून बाहेर आता. कसं बसून बसून जायला लागतंय. गुफा एकदम मस्त आहे गुफा. नाही उभं नाही राहत आहेत.
पण सहा जण झोपू शकतो आतमध्ये, एवढी जागा आहे.
हे बघा इथून जायचं रस्सींवरती आणि हे पूर्ण एकदम वरती डोंगर बघा. इकडून खाली बघा आता.
मित्रांनो ह्या पायऱ्यांच्या इथे उभा आहे, इथून पायऱ्या
बघा इकडे खाली बघा. आणि हे बघा हे किती वरती आहेत आता.
जायला लागतं.
एवढं वरती एकदम सरळ सरळ पायऱ्या आहेत. तिकडून चढायचं वरती आता.
जाऊ आता इथून वर.
हे चल मी करतो सुरुवात सुरुवात.
हे घे मोबाईल घेऊन जा, चढताना मोबाईल शूट घे. उभा घ्या का?
माझा घे.
धर यांचा शूट काढ. मित्रांनो बघा पायऱ्या इकडे बघा कसा कसा जायचं एकदम वरती, एवढं वरती. हे बघा कसे पकडून पकडून चालतात. त्यात चुकून जरी पाय इकडे तिकडे गेला तर डायरेक्ट खाली. चला वरती चढतोय आता.
बकरी आली बकरी.
ए पकडून या रे भावांनो. बघू शकता, बघू शकता वरतून खाली कसं आहे पूर्ण. इथून जायचं का इकडून आहे? इथून आहे का?
इथून इथून नाही हो?
ए तिकडे नको जाऊ भावा. पिल्लू चल तुषार. हो ना, हे बघू शकता एकदम खतरनाक असं, एकदम खतरनाक सीन आहे इकडं. हे खाली बघा, बघा हे बघा वरतून कसं दिसतंय खाली. हे देवीदास आणि समोर हे कोणतं आहे रे समोर? ह्यो प्रबळगड आहे का मित्रांनो? ह्यो प्रबळगड आहे. आणि आता जातो मी कलावंती दुर्गमध्ये. हे बघा पायऱ्या कशा आहेत. चला अनुभव घेऊ आता.
अरे याची बॅग समजलं.
दे ना बॅग तू, मी चढू का वर?
चल ना भाऊ.
मी चढतो आता वरती. मित्रांनो पायऱ्या एकदम सरळ सरळ आहेत, एक हात टेकून चढायला लागतंय. मग चढू दे वरती आधी. कसं येतात हात टेकून पूर्ण खाली बघितल्यावर चक्कर करते पूर्ण.
जय शिवराय मित्रांनो.
चला चढू अजून. अरे बाबा हे घाबरलो ना. ह्यो बघ, ह्यो कुठे बसलाय, वाघ बसलाय. ह्यो काय डायरेक्ट तोंडावर दमला रे बिचारा, धापा टाकतोय तो. आमच्या भागातून चढतात खालून. हे बघा एकदम खतरनाक सीन. फायनली चढायला आता सुरुवात. शकता वरून आता इथून काहीच नाही खाली. बघा पूर्ण खाली.
हो
तर नाही बघा पूर्ण खाली कसं आहे, दाखवतो तुम्हाला अजून.
नाच नाही भावा, नाच नाच फक्त.
हे बघा पूर्ण कसं खाली आहे. हे बघा इकडून पायऱ्या कशा दिसतात, इकडून चढते वेळी.
कुशल फ्रंट कॅमेरा कर.
समोर ह्यो आहे प्रबळगड आणि आता चढतोय कलावंती दुर्ग
हे फ्रंट कॅमेरा कर.
आणि हे आम्ही चढतोय. आणि आलो अजून येत आहेत बाकी खालून. खूप म्हणजे खूप लांब आहे
वारा इकडून
ना. झालं तुमचं?
एक
हां क्या
एक मिनिट व्हिडिओ फोटो काढ.
हे पण मस्त आहे रे एकदा.
येईल तसं येईल. मध्ये चांगलं आहे.
हां
मला एक द्या ना एका फोटो.
ए चल तुषार, मी आहे रे वरती.
हा अरे इथं जरा व्हिडिओ काढायची तू.
मित्रा येईल तुझा इथे, थांब ना एक मिनिट, एक फोटो काढला की येईल तुला, भारी येईल इथे सीन सांगतोय.
नाही मला व्हिडिओ नाही काढायचे, मी व्हिडिओ वगैरे नाही जास्त काढत. तुमची काढायचे का? मग असं बोल ना, तुमची काढायची तर काढतो. हां काढतो काढतो. अजून बघा किती असं वरती चढायचं आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी
पार्वती पते हर हर.
महादेव.
हर हर महादेव. चालतो चालतो नीट लागू.
कवर राहून चालेल ना, असं कसं नाही चालणार.
चालला लागलाय का?
चला आता हे वर जाऊ तसा खतरनाक अजून सीन दिसतो रे एकदम.
मित्र एक मिनिट चालू आहे तुझं.
हा चालेल चालेल, काय विषय नाही.
त्याला फोर के घ्या का? दाम ना बाबा.
जसं जसं वरती जाते तसं सीन अजून एक भारी एकदम वाटतंय. ही पायरी इथून डायरेक्ट काम पच्चीस. इथून बघू शकता पूर्ण खाली. एवढं वरती आलो चढून, आता अजून चढायचं आहे, चढायचं अजून वरती. हे झालं एवढंच आहे का रे? आहे का अजून? इथेच आहे तर दुकानमध्येच.
बघा पूर्ण खाली होऊ शकतं. समोर प्रबळगड, या गडावर जायला रस्ता इथून तर नाही, पूर्ण ती खाली घरं दिसत आहेत. त्या घराच्या इकडून तिकडून फिरून परत त्या कोपऱ्यातून वरती जावं लागतं एकदम. हा इथून दिसतंय जवळ, पण खूप लांब आहे तिकडून. इथून जवळजवळ अर्धा एक तास तिथे जायला लागेल. दोन मिनटं थांबतो इथे, आता वरती जायचं आहे. हे बघा इथं इथपर्यंत आहे अजून. मित्रांनो काका इथे सरबत विकतायत, त्यांचं पण जिगरा म्हणावं लागेल एवढं सामान घेऊन एवढं वरती चढायचं म्हणजे एक खाऊ नाही एवढं वरती चढायला. काका आहे तिथे, त्यांच्याकडून घेतो सरबत. हे अजून आले का?
Orange blue.
इकडून बघतो सीन कसं आहे. इथून पण एकदम खतरनाक सीन दिसते खाली एवढ्या खाली. इकडे बघा, इकडे पण सगळा सह्याद्रीच्या डोंगर रांगाच आहे सगळीकडे, बघू शकता पूर्ण. दूर जिथे नजर पोरेल तेवढं सगळा डोंगर रांगाच आहेत पूर्णच. तर मग सरबत पिऊन आता परत चढायला सुरुवात केली. आता तो जवळजवळ पोचलोय वरती, थोडंच बाकी आहे. चढ चढ, दोन्हीकडून वाट आहे, इथून चढ.
हुशार आहे कुठे आहे हुशार काय देवा जायचं ना पावसाळ्यात जाऊ, पावसाळ्यातच जाऊ.
पावसाळ्यात जायचं का बघायला भेटतात. हा
आता काय आता काय ना पावसाळ्यात जाऊ.
कारण का विषय काय माहितीये का, जरा बघायला चांगलं भेटलं पाहिजे.
हरीश, हा प्लॅन आमचा शिवनेरीचा होता. आजचा
आजचा प्लॅन आमचा शिवनेरी होता.
म्हणजे आलो आम्ही. कोणाचं डोकं आहे काय, कोणी कोणी काढलं रे हे प्लॅन?
हे जाऊया आणि मग त्याच्या माहिती तू पण
कुशाल कुशाल.
मीच काढला हे प्लॅन मित्रांनो. अरे आता इथं चढायचं आहे अजून वरती. हे वरती खतरनाक आहे, हे रशियात वरती भावा. तर हे बघा वरती, आणि इथून खाली बघा पूर्ण खाली इथून सीन. मोबाईल पडला तर पडला, संपला विषय. मोबाईलला मग भाव पूर्ण श्रद्धांजली इथून बघू शकता खाली.
कडे लोट.
मोबाईलला कडेलोट करतो.
अब्बा बाबा बाबा.
हे इथं चाललं वरती. हे बघा इकडून पण तसंच पूर्ण.
माथेरान कुठे रे?
हां, हे इकडे सगळं माथेरानच आहे. हे हे इकडे सगळं माथेरान.
तो त्या साईडला,
हे बघा, हे पूर्ण माथेरान इकडे.
हम्म मागच्या साईडला.
काय
येऊ आम्ही इकडं मागं. मोबाईल ठेव ना बॅगमध्ये. हे चल वर. बघू शकता इथे रश्याच्या आहेत दिल्यास पायऱ्या वरती. हे बघा इकडून वाट दिली.
या साईडून वाटतं टाक आहे पाण्याचा टाक.
हां,
या साईडला नाही तर या साईडला.
वरतून बघू शकता सीन पूर्ण.
साईडला पकड, गरम झालंय.
इथं
दोन मिनिटं, दोन मिनिटं. कुशल तिथंच थांब.
इथून जातो.
हे बघा इथून चढले शिडीनेच. आणि बघा इथे महाराजांचं स्मारक वरती,
बघितले.
महाराजांचं स्मारक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शा शिवाजी महाराज.
या साईडला येतो मी व्हिडिओ. असं नाही, व्हिडिओ काढता काढता मी या साईडला.
इथून बघू शकता सीन. मला पकडा असंच असंच.
थांब दोन मिनिटं, ब्लॉग शूट करू दे, थांब, नंतर बघ काय बघायचे. आता चार्जिंग लो झाली ना.
गॉगल दे रे कुणाकडे असेल तर गॉगल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्र जुडावलंकृत पुण्यश्लोक वीर माता मासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो,
मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो, विजय असो.
महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मशास्त्र पंडित नानक गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पते.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. हर हर महादेव महादेव महादेव.
हर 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 तुमचा आमचा नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
रक्ता रक्तात भिडलाय काय?
जय शिवाजी जय शिवराय.
वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचा.
मातरम मातरम मातरम. जय. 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 विजय असो.
मित्रांनो, फायनली दर्शन झालंय महाराजांचं. आता उतरतोय खाली. आता एक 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 चाललो इथून खाली, परत इथून खाली. तर डायरेक्ट भेटू खाली उतरल्यावरच.